हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, एक ताई आहे ज्यांचा प्रश्न होता की त्यांच्या बाबतीमध्ये खूप जास्त राजकारण केलं जात आहे, त्यांच्या माघारी लोक काही ना काहीतरी बोलत आहेत अँड त्याचा त्यांना खूप त्रास होत आहे. तसेच काहीतरी गॉसिपिंग सुरू असते, काहीतरी निगेटिव्ह थिंकिंग सुरू असते त्या लोकांची आणि कुठेतरी एकटं पाडण्याची त्यांची इच्छा आहे, ज्या की ह्या ताईंशी रिलेटेड हा क्वेश्चन्स आहे. मे बी हा प्रश्न तुमचाही असू शकतो. सो ही एक जनरल रीडिंग आहे. सो कलेक्टिव्हची एनर्जी आपण पाहत आहोत की असू शकतं तुमच्या आजूबाजूला जे काही लोक आहेत ते तुम्हाला एकटं पाडण्याचा प्रयत्न करत आहे, तुमच्याविषयी काहीतरी गॉसिपिंग करत आहे, काहीतरी राजकारण करत आहे, असंही येथे दिसून येत आहे. मे बी तुम्ही त्यांच्या मदतीला अनेक वेळा गेले असाल, परंतु ज्यावेळेस तुमच्यावरती वेळ आली त्यावेळेस त्यांनी तुम्हाला नेहमी गृहीत धरले, तुम्हाला एकटं पाडले. ते तुमच्या भावकीतले लोक असतील, ते तुमचे कोणी मित्रमैत्रिणी असतील, तुमचे शेजारी पाजारी असतील किंवा तुमच्या स्वतःच्या घरातील लोकंसुद्धा येथे असू शकतात. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या बाबतीमध्ये डिव्हाइन काय गाईड करत आहे. सो जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या. पाहूया या बाबतीमध्ये आपल्याला डिव्हाइन काय गाईड करत आहे. ओम शांती, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय शिव बाबा, जय भोले बाबा, जय परमात्मा. तुमची करंट सिच्युएशन आपण जाणून घेतोय. Divine please guide me. Okay, तर नक्की येथे दिसून येत आहे कोणीतरी महिला आहेत, मे बी एक महिला असेल किंवा अनेक महिला असतील अँड त्या तुमच्या बाबतीमध्ये काहीतरी निगेटिव्हिटी पसरवत आहे, ब्लॅक एनर्जीचा प्रभाव तुमच्यावरती आहे. सो ह्या ज्या कोणी महिला आहेत त्या तुमच्या बाबतीमध्ये चांगला विचार करताना येथे दिसून येत नाही. सो ही फिमेल एनर्जी आहे. ज्या कोणी महिला आहेत त्या खूप जास्त अहंकारी आहेत, गर्विष्ठ आहेत अँड सतत त्यांच्या मनामध्ये निगेटिव्ह थिंकिंग सुरू असते, एक डेव्हिल थिंकिंग सुरू असते अँड ती तुमच्या बाबतीमध्ये सतत नकारात्मक एनर्जी तुमच्याकडे पाठवत आहेत. सो हे दिसून येत आहे की खूप जास्त अहंकारी ती महिला आहे, मे बी पॉवरफुल आहे, काही तिच्याजवळ असं साधन आहे की ती लोकांना लगेच अट्रॅक्ट करते, कम्युनिकेशन करते त्यांच्याशी, एक ग्रुप बनवण्याचा प्रयत्न करते, एक गट करतात, ते गटाचं राजकारण म्हणतो आपण त्याला. अशा प्रकारची गट करणारी ही महिला आहे जी तुमच्या बाबतीमध्ये एक नेगेटिव्हिटी पसरवताना दिसून येत आहे अँड त्यामुळे तुम्हाला खूप जास्त दुःख, हार्ट पेन होत आहे, वेदना होत आहे. You are going to be in hermit mode. तुम्ही हर्मिट मोडमध्ये गेलेले आहात. तुम्हाला वाटतंय मला एकटं ठेवण्यात आलेलं आहे.
तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह व्यक्ती आहात, परंतु तुमच्या सकारात्मक ऊर्जेवरतीच येथे काहीतरी परिणाम झालेला आपल्याला दिसून येत आहे. अँड ती ऊर्जा तुमची जी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे जी तुमच्याकडे आहे त्यावरती सुद्धा ही जी महिला आहेत ह्या काहीतरी ज्वेलसी करतात किंवा तुमच्याकडे काहीतरी ईर्ष्याभाव ठेवून आहेत अँड तुमच्यातील प्रगतीचा त्यांना त्रास होतो. तुमचं जसं जसं चांगलं होतं ते पाहून त्या लोकांना त्रास होतो अँड एक प्रकारे ते तुम्हाला एकटं पाडतात. तर यामध्ये पाहूया डिव्हाइन आपल्याला काय गाईड करतंय. जर ही तुमची सिच्युएशन असेल तर नक्कीच तुम्हाला इथून पुढची रीडिंग नक्की रेझोनेट होईल. Divine please guide me in this situation. Om Namah Shivaya, Har Mahadev, Shri Swami Samarth. My angel spirit guides, Archangel Michael, please guide me and protect me in this reading. Thank you so much. Okay, तर दिसून येतं येथे डेव्हिल एनर्जी आहे. डेव्हिल एनर्जीचा अटॅक झालेला आहे. जे कोणी फिमेल एनर्जी तुमच्या आजूबाजूला आहे त्या तुमच्याकडे डेव्हिल एनर्जी खूप जास्त प्रमाणात सेंड करत आहेत. निगेटिव्ह थिंकिंग आहे. तुमचं जे काही पॉझिटिव्ह रिलेशनशिप आहे तुमच्या पतीसोबत असेल, इतर कुठे असेल, तर नक्कीच त्या बाबतीतसुद्धा काहीतरी निगेटिव्हिटी तुमच्याकडे पसरवण्यात येत आहे. तर या बाबतीमध्ये डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की तुम्हाला जजमेंट मिळताना दिसून येत आहे. डिवाइनचं तुमच्याकडे खूप जास्त लक्ष आहे. तुमच्या हेल्थवरती सुद्धा परिणाम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु एंजल्स तुम्हाला येथे ॲश्युअर करत आहे फ्रॉम this video की जी काही निगेटिव्हिटी होती ती दूर निघून जात आहे. अँड कधीपर्यंत निघून जात आहे तर पुढील एका महिन्यामध्ये तुमच्या आजूबाजूला असणारी ही जी काही डेव्हिल एनर्जी आहे ती निघून जाताना आपल्याला दिसून येत आहे. सो तर नक्कीच ही जी काही एनर्जी आहे ती खूप जास्त स्ट्रॉंग आपल्याला दिसून येत आहे. अँड असंही दिसून येत आहे की ही एकट्या व्यक्तीची एनर्जी नाही आहे, तर ही अनेक लोकांची मिळून एनर्जी येथे दिसून येत आहे, जी की तुमच्या सुखी संपन्न परिवारावरती सुद्धा आहे. So send it back to sender this black energies and negative energies multiply by 100 times. So नक्कीच मला सुद्धा खूप जास्त नेगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव झाल्यासारखा होतो, कारण की I feel energies. तर नक्कीच ही एनर्जी दूर निघून जात आहे. तुम्हाला दिसून येईल पुढील एका महिन्यामध्ये तुम्हाला जजमेंट मिळत आहे, न्याय मिळत आहे. ही एनर्जी बॅकफायर होत आहे. तर कमेंटमध्ये करा टाईप बॅकफायर ब्लॅक एनर्जीज.
तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्याकडे खूप जास्त धनसंपन्नता आहे अँड त्यामुळे त्या लोकांकडे ती नाही आहे, त्यामुळे तुम्हाला येथे असं पाहून त्यांना खूप जास्त त्रास होतो, हार्ट पेन होतो त्यांचा, एक हार्टब्रेक सिच्युएशन त्यांची येते आणि ते तुमच्याकडे निगेटिव्हिटी पसरवतात, तुमच्याकडे असं बॅड कम्युनिकेशन ते पसरवतात. बट ते आता रिव्हर्स होताना येथे दिसून येत आहे, दूर होताना येथे दिसून येत आहे. लवकरच ही जी काही एनर्जी आहे ती दूर होणार आहे, बॅकफायर होणार आहे. आपल्याला माहिती आहे की डिव्हाइन नेहमी अशा लोकांना वेगळं ठेवतो जे की चूजन वन असतात, जे परमेश्वराने निवडलेले असतात. तर परमेश्वराने आपल्याला कशासाठी निवडलेलं आहे? तर भरपूर देण्यासाठी, भरपूर आपल्यासाठी करण्यासाठी. काय भरपूर करण्यासाठी? तर आपल्या जीवनामध्ये जी काही सकारात्मक एनर्जी आहे तिचा प्रभाव वाढण्यासाठी. ही सकारात्मक एनर्जी आपल्याला इतरांमध्ये प्रसारित करायची आहे. जसा एक सूर्य तेजस्वी असतो आणि इतरांना प्रकाश देतो, तशा प्रकारे आपल्याला प्रकाशित, स्वयंप्रकाशित होऊन दुसऱ्यांना प्रकाशित करायचं आहे, त्यांच्याकडे आपल्याला पॉझिटिव्हिटी पसरवायची आहे. तर डिवाइन तुम्हाला कधीही अशा नात्यांमध्ये ठेवणार नाही ज्याने तुमचे आत्मबल कमी होईल, ज्याने तुमची आत्मशक्ती कमी होईल. तर डिवाइन तुम्हाला नेहमी सांगतो की तुम्ही आत्मा आहात, हे शरीर नाही आहे तुमचं, हे एक वस्त्र आहे, हे अनेक जन्मामध्ये बदललं जातं. तुम्हाला माहिती आहे तुम्ही एक आत्मा आहात. सो ह्या शरीराकडे लक्ष देऊ नका, लोक काय बोलतात, काय विचार करतात ह्याकडे लक्ष देऊ नका, कारण की you are not a body, you are not a mind. So तुम्हाला हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही एक सोल आहात, आत्मा आहात अँड आत्म्याचं कनेक्शन नेहमी परमात्म्याशी असतो. ज्यावेळेस तुम्ही परमात्म्याचं ध्यान करणार, ज्यावेळेस तुम्ही परमात्म्याशी कनेक्टेड राहणार, त्यावेळेस इतर लोकांचं ध्यान तुम्हाला होणार नाही, इतर लोकांचे विचार तुमच्या मनामध्ये येणार नाही. तर आपल्याला परमात्मा काय शिकवतात की माझी याद किती करता तुम्ही, मला किती आठवता, दिवसातून किती वेळेस मला आठवता, याचा चार्ट लिहून काढा. दिवसातून तुम्ही परमेश्वराचं ध्यान किती केलं, परमात्म्याचं ध्यान किती केलं आणि इतर लोकांचं ध्यान किती केलं. इतर लोकांचं ध्यान करणार तर तुम्हाला दुःख आणि त्रास आणि यातनाच मिळणार. सो तुम्हाला इथे परमात्मा गाईड करत आहे, ही पॉझिटिव्ह एनर्जी तुझ्यामध्ये आहे, सो तिला जागृत कर आणि तुझ्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्ह चेंजेसही होत आहे. सो इतर लोकांचं ध्यान सोडून दे आणि फक्त परमात्म्याशीच कनेक्टेड राहा. परमात्म्याचंच ध्यान तुला इथून पुढे करायचं आहे. इथून मागे जे काही झालं ते कर्मा होते, सो ते आता क्लिअर झालेले आहेत आणि इथून पुढचं जे काही आहे तुझं आयुष्य खूप जास्त पॉझिटिव्ह अबंडन्स येत आहे. टेन ऑफ पॅन्टिकलचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे तुझ्या जीवनामध्ये सुख समृद्धी शांतता येत आहे, पीसफुल रिझोल्युशन येत आहे. तर फक्त माझ्याशी कनेक्टेड राहा, परमात्म्याशी कनेक्टेड राहा, यासाठी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. आणि परमात्मा अशा लोकांना ठेवणारच नाही इतर लोकांच्या सोबत, कारण की त्याला खूप जास्त, तुम्हाला खूप जास्त कार्य करायचं आहे, या पृथ्वीसाठी कार्य करायचं आहे, मदर अर्थसाठी कार्य करायचं आहे. तर अशा बकवास नात्यांमध्ये किंवा बकवास लोकांमध्ये तुम्हाला परमेश्वर ठेवणारच नाही. वेळोवेळी तुम्हाला परमात्मा धडे देतोय, वेळोवेळी तुम्हाला सांगतोय दूर व्हा अशा नात्यांपासून, दूर व्हा अशा लोकांपासून, दूर व्हा अशा निगेटिव्ह लोकांपासून. Because दोन्ही एनर्जी सोबत राहू शकत नाही. पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह एनर्जी कधीही एकत्र राहू शकत नाही. पॉझिटिव्ह एनर्जी नेहमी निगेटिव्ह एनर्जीचा नाश करते. सो असे निगेटिव्ह लोक तुमच्याजवळ का राहतील? कारण की तुम्ही पॉझिटिव्ह आहात, तुमचा ऑरा खूप जास्त स्ट्रॉंग आहे. तर असे निगेटिव्ह लोक कधीही पॉझिटिव्ह लोकांसोबत राहत नाहीत, कारण की त्यांना माहिती आहे यांच्यासोबत जर आम्ही राहिलो तर आमची जी काही किंमत आहे, आमची जी काही व्हॅल्यू आहे ती तर संपून जाईल. मग तुम्ही एक चूजन वन आहात, निवडलेले आहात, परमात्म्याने तुम्हाला निवडलेलं आहे, तर त्याच कार्यासाठी तुम्ही स्वतःला वाहून घ्या आणि दुःखी कष्टी होऊ नका. त्यांना काय करायचं तो त्यांचा कर्म आहे आणि त्यांचा कर्म त्यांना परमेश्वर फेस करायला लावीन, त्याचे त्यांना फळं मिळतील. सो त्याची काळजी आपण करायची नाही. आपल्याला माहिती आहे आपला कर्म काय आहे, तर तो आपण करायचा. आपण आपले कर्म आपण आपले शुद्ध ठेवले पाहिजे, आपण पवित्र राहिलो पाहिजे. आपण पवित्र राहिलो तरच आपण इतर कार्यसुद्धा पॉझिटिव्हिटीने करू, इतरांशीसुद्धा पॉझिटिव्हिटीने अट्रॅक्ट होऊन. आणि अशा लोकांपासून तुम्हाला परमात्मा दूर करत आहे, कारण की त्यांची तुमच्या जीवनामध्ये काहीही आवश्यकता नाही आहे. सो नक्कीच जे कोणी निवडलेले आहेत, परमेश्वराने त्यांना कोणत्या कार्यासाठी निवडलेलं आहे आपल्याला माहिती आहे. परमात्म्याचं आगमन झालेलं आहे, लवकरच हा कलयुग संपत आहे. सध्या संगमयुग सुरू आहे. जर तुम्ही मेडिटेशन करत असाल, ध्यान करत असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी कळतील. यावरती मी दुसरा एक व्हिडिओ बनवणार आहे. सध्याचा व्हिडिओ थोडासा घाईत झाला, कारण की थोडेसे इतर कामही मला होते. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला. ज्यांना ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव तुमच्या जीवनामधून दूर निघून जात आहे आणि तुम्हाला एका पॉझिटिव्ह कार्यासाठी डिवाईनने निवडलेलं आहे. तर परमात्मा अशा लोकांपासून तुम्हाला दूरच करणार आहे. तर त्यांच्या जास्त मागे लागू नका, त्यांना त्यांचा कर्मा फेस करू द्या, त्यांना काय करायचं ते करू द्या. त्यांच्याकडे आपण वाईट बोलून किंवा वाईट ॲक्शन घेऊन आपण आपला कर्मा का क्रिएट करायचा? सो याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. So thank you so much इथपर्यंत रिडिंग पाहिली त्याबद्दल धन्यवाद.